मंत्री रामदास आठवले साहेबांनी सुनीलभाऊ कांबळे यांना वाढदिवसानिमित्त दिल्या शुभेच्छा. नाशिक रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सहयोग समितीचे प्रमुख, संघर्ष योद्धा, समाजरत्न व पॅटर तसेच श्री सप्तशृंगी व्हेजिटेबल कंपनीचे संचालक सुनीलभाऊ संपत कांबळे यांचा वाढदिवस स्वातंत्र्य दिन म्हणजेच पंधरा ऑगस्ट रोजी असल्याने मंत्री रामदास आठवले साहेबांनी सुनीलभाऊ कांबळे यांना आवर्जून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिकचे नेते सुनील कांबळे हे गेल्या अनेक वर्षांपासून आपल्यासोबत आहे. नाशिक रोड, नाशिक जिल्हा, नाशिक शहर यामध्ये त्यांचं अत्यंत उत्कृष्ट काम आहे. अत्यंत डॅशिंग असणार अशा पद्धतीने त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक लोकांना मदत केलेली आहे. त्या सुनील कांबळेंचा वाढदिवस आज साजरा होत आहे. रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून, पॅन्थर मुवमेंटमधला कार्यकर्ता म्हणून मी सुनीलला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याच्यासोबत माझे संबंध अत्यंत चांगले राहिलेले आहेत. त्यांच्या घरी मी अनेक वेळा जाऊन आलेलो आहे आणि त्याचा वाढदिवस साजरा होत असताना मला स्वतःला मोठा आनंद आहे. मी त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
तसेच सुनील कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे नियोजन केले असल्याची माहिती अतुल भावसार, बर्वे सर व सागर भालेराव यांनी दिली.
रत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती सहयोगी समितीचे प्रमुख सन्माननीय सुनील भाऊ कांबळे. उद्या पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट दिवशी आमचे सुनील भाऊ यांचा जन्मदिन आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्या नाशिक जिल्ह्याचे ते कार्यसम्राट आहेत. त्यांनी विविध कामं केलेले आहेत. गोरगरिबांचे ते कामं करतात, लोकांसाठी धावून जातात आणि ते धावून जात असताना त्यांना कधी तुम्ही अर्धरात्री, अहोरात्र त्यांना फोन करा, त्यांना भेटा, ते अहोरात्र सदैव तुमच्या समोर उपस्थित असतात. त्यांच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर आपल्याला माहित आहे, ते एक व्यावसायिक आहेत. त्यांची बाजार समिती, तिथं हजारो लोक कामं करतात आणि ते करतात. त्यांचं सोशल वर्क पण मोठं आहे. ते नाशिक जिल्ह्याची एक बुलंद तोफ आहे आणि नाशिक रोडमध्ये ते ते कार्यसम्राट आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. सुनील भाऊ, तुम्हाला आई तुळजा भवानी, तथागत गौतम बुद्ध तुम्हाला शतायुष्य करो. साल के दिन हो पचास हजार, तुम जिओ हजारो साल.
विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे प्रमुख आमचे मामा.
श्री सुनील संपतराव कांबळे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत असताना आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस सहकार्य करण्याची भूमिका मामाची नेहमी राहिलेली आहे. आपल्याकडे येणारा व्यक्ती हा कोणत्या जाती धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या विभागाचा आहे हे मामाने कधीच बघितलं नाही. बघितलं तर फक्त तो माणूस व त्याच्यातली माणुसकी. अशा आमच्या कर्तृत्वान मामाला मामाच्या हातून समाजाची, या विभागाची, या भूमीची अशीच प्रगती घडत राहो ही तथागत चरणी मी प्रार्थना करतो. जय भीम, जय संविधान.
A M P news network, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.